नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता नारळी पौर्णिमा येणार आहे किंवा रक्षाबंधन येणार आहे, त्यासाठी आपण आज जो एक भाताचा प्रकार बघणार आहोत ते म्हणजे नारळी भात. तर नारळी भात करण्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 वाटी, हा जो एक मोठा बोल आहे ना, एवढा भरून 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा कोलम तांदूळ आहे. तुम्ही कोणताही ठेवणीतला तांदूळ जरी वापरला ना, जो की सुवासिक आहे, आंबेमोहर असेल किंवा बासमती असेल किंवा बासमती तुकडा असेल, तो जरी वापरला तरी चालेल, पण फक्त त्याचे दाणे लांब लांब असायला हवेत. तर हा 1 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 1 वाटीच ओल्या नारळाचा चव लागणार आहे, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे, 1 वाटीच आपल्याला गूळ लागणार आहे, ड्रायफ्रुट्स लागणार आहेत, त्याच्यानंतर खडा मसाला लागणार आहे, ज्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या वेलच्या आणि 4 ते 5 लवंगा लागणार आहेत. त्यानंतर केशर काड्या मी इथे पाण्यामध्ये बुडवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे, जायफळ लागणार आहे आणि भात शिजवण्याकरता 1 वाटी भातासाठी आपल्याला 2 वाट्या शिजण्यासाठी पाणी लागणार आहे आणि चिमूटभर मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम हा 1 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तो आधी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे 2 ते 3 वेळेस, म्हणजे त्याच्यात जर काही किडे असतील किंवा घाण असेल ती निघून जाईल. 2 ते 3 वेळेस धुवून घेऊयात अशा पद्धतीने. तर आता ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण हा साधारण 15 ते 20 मिनिटे हा भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आता इथे मी हा तांदूळ साधारण 15 मिनिटे भिजवला होता आणि आता ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून निथळून घेऊन हा असा तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूपच घाला, तेल घातलं तर काही हरकत नाही, पण तुपाने भाताची टेस्ट खूप छान येते म्हणून मी तूपच घालते. आता तूप गरम झालं की यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 वेलच्या आणि लवंगा मी थोड्या खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहेत. 2 मिनिटे फ्राय करून घेऊया आणि हा आपण भिजवलेला तांदूळ यामध्ये घालून घेऊया.
आणि आता हा तांदूळ साधारण 2 ते 3 मिनिटे आपण थोड्या वेळती परतून घेऊयात. असं परतल्याने या भाताची चव खूप छान लागते. खडे मसाल्यांचा सर्व सुवास आपल्या भाताला लागतो किंवा तांदळाला लागतो, त्यामुळे परतून घ्या 2 ते 3 मिनिटं साधारण. वा, काय सुंदर सुवास येतोय ह्या खड्या मसाल्यांचा आणि ह्या तांदळाचा सुद्धा, क्या बात आहे. तर आता 2 ते 3 मिनिटे मी मध्यम आचेवरती हा तांदूळ छान परतून घेतलेला आहे. तांदूळ आपला 1 वाटी होता, त्यासाठी आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे असं केल्याने ह्या मेजरमेंटनी तांदूळ मोकळा मोकळा शिजला जातो, याचा गिचका होत नाही. आणि आता शिजतानाच चिमूटभर मीठ घालायचं आहे. असं केल्याने आपल्या भाताची चव एकदम सुंदर होते. आता झाकण लावून आपल्याला ह्याच्या मीडियम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी साधारण कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अजून प्रेशर रिलीज झालेलं नाहीये. कुकर आपण शांत व्हायला ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडे आपण सारणाची तयारी करून घेऊयात. गूळ आणि खोबऱ्याचं सारण, त्यासाठी 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. तूप वितळायला सुरुवात झाली की यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचंय. एक साधारण 2 ते 3 मिनिटे हा चव आपण परतून घ्यायचा आहे. आता चव परतत असतानाच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. ते देखील मिक्स करून घ्यायचे आणि तेही परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण ड्रायफ्रुट्स देखील घालून घेऊयात, म्हणजे ते सुद्धा. इथे मी काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत किंवा मी खलबत्त्यात ठेचून घेतलेले आहे. हे पण मिक्स करून घेऊयात. आणि आता हे 2-3 मिनिटं परतून झालं की यामध्ये 1 वाटी आपल्याला खिसलेला किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. लगेचच मिक्स करायचं आहे.
तर इथे बघू शकाल तुम्ही, गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अजून 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मिश्रणाला ग्लेस खूप छान येते आणि चवही छान लागते. मिक्स करून घ्यायचे. वा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय या खोबऱ्याचा. इथे तुम्ही पूर्ण अख्खा नारळाचा चव जरी वापरलात ना तरी चालू शकतो, किंवा संपूर्णपणे डेसिकेटेड कोकोनट जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. जबरदस्त का सुंदर कलर आलेला आहे. आहा, क्या बात आहे. आता शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्येच आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायची आहे आणि गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ येणारच, म्हणून जायफळ किसून घालायचं आहे. क्या बात आहे, या जायफळाची चव इतकी सुंदर उतरते. क्या बात आहे, जबरदस्त. आता इथे आपल्या कुकरचं देखील प्रेशर रिलीज झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. बघूयात भात. आहा हा हा, क्या बात आहे, जबरदस्त. हे सुंदर शिजलेला आहे भात, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे. आता लगेचच हा भात आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. एकदम अलगद हाताने आपल्याला हा भात वेगळा वेगळा करून घ्यायचा आहे. वाह, क्या बात आहे. एक एक भाताचा शीत सुद्धा वेगळा वेगळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वाह, क्या बात आहे. फोर्कच्या साहाय्याने अलगद अलगद आपल्याला हा भात उचलून घ्यायचा आहे, कारण तुम्ही असाच जर कुकरमध्ये ठेवाल ना तर त्याची वाफ होते आणि तो नंतर चिकट होतो भात खूप. त्यामुळे ह्याची वाफ काढणं अत्यंत गरजेचं आहे अशा पद्धतीने. तर हा भात मी आता थोडा कोमटसर करून घेतला आहे. आता हे जे आपण मिश्रण करून घेतलेलं आहे ना गूळ आणि खोबऱ्याचं, ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आहा, क्या बात आहे, जबरदस्त. हे एकदम अचूक प्रमाण आहे गूळ आणि खोबऱ्याचं सुद्धा. गूळ तुम्ही कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता, कितपत तुम्हाला गोड हवंय किंवा कमी गोड हवंय त्यानुसार. आणि अलगद हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने एकदम हळूवार करायचं आहे, भाताचा शीत तुटला नाही पाहिजे. तर हे संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे, वा जबरदस्त. आणि आता मीडियम आचेवर आपल्याला साधारण झाकण ठेवून एक 5 मिनिटं छान दणदणीत ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये केशराचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपल्या भाताला कलर खूप सुंदर येतो आणि सुवासही छान येतो आणि चवही भन्नाट लागते. हे केशराचं पाणी आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून साधारण 3 मिनिटे ह्याची वाफ काढून घेऊया. तर साधारण इथे 5 मिनिटे मी वाफ छान दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. तर दणदणीत वाफ निघाली आहे, बघू शकाल इथे दिसतीये वाफ, छान दिसतीये ना. आता हा भात आपण सर्व करून घेऊयात. जर तुमचं भांडं जर जाडबुडाचं असेल ना, माझं कुकर जाडबुडाचं आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट गॅसवर ठेवलं. जर तुमचं कढई किंवा भांडं जर जाडबुडाचं नसेल ना तर एक जाळी ठेवा आणि त्याच्यावरती मग तुमचं भांडं ठेवलं तरी काहीच हरकत नाही, म्हणजे खाली गूळ असल्यामुळे ते करपणार नाही. तर हा भात आपण सर्व करून घेऊयात. वा जबरदस्त, ते सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आमच्याकडे खूप मोकळा फडफडीत भात नाही आवडत, असा मऊसर भातच आवडतो, त्यामुळे हा भात मी असाच केलेला आहे. वा क्या बात आहे. आणि खडे मसाल्यांमुळे ह्याची चव तर भन्नाट येते. तर खडे मसाले आवर्जून घाला आणि त्यामध्ये जर बाकीचा एखादा मसाला स्किप झाला तरी काही हरकत नाही, पण दालचिनी आवर्जून घाला, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. तर अशा पद्धतीने आपण हा नारळी भात तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, किती टेक्स्चर सुंदर आलेलं आहे आणि केशरामुळे हा खूप रिच झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.